पंढरपूरमधील एका रिक्षा चालकाने आपली सामाजिक बांधिलकी जपत अपंग गरोदरांना मोफत रिक्षा सेवा देत आहे. विष्णू यशवंत शेटे, राहणार पंढरपूर असे त्या रिक्षा चालकाचे नाव आहे. पंढरपुरात गेल्या 10 वर्षापासून अंध, अपंग व गरोदर महिलांना विष्णू शेटे हे मोफत रिक्षा सेवा देत आहे. तसा माहिती देणारे बोर्ड देखील त्यांनी रिक्षाच्या बाहेर लावले आहे. तसेच या रिक्षामध्ये free wifi, TV screen, paper, बडीशोप, नॅपकिन, रिक्षामध्ये बसणाऱ्या ग्राहकांना पिण्यासाठी फिल्टर पाण्याची सोय देखील करण्यात आली आहे. तसेच लहान मुलांना खाण्यासाठी चॉकलेट देखील उपलब्ध आहेत. आतापर्यंत 500हून अधिक अपंगांना तसेच गरोदर महिलांना मोफत सेवा देण्याचे काम विष्णू शेटे यांनी केले आहे. शिवाय अपंगांना तसेच गरोदर महिलांना स्वतःचा मोबाईल नंबर देऊन तुम्हाला कधी मदत लागली तर कॉल करा असे आवाहनही त्यांनी केले आहे. मध्यंतरी पंढरपुरात आले असताना छत्रपती संभाजीराजे यांनी ही रिक्षा स्वतः चालविली आहे. तर सोलापूरचे नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी या रिक्षात बसून प्रवास केलाय. अपंगांना मोफत रिक्षा सेवा देणाऱ्या विष्णू शेटे यांचे बच्चू कडू यांनी देखील कौतुक केले आहे. महागाईच्या काळात पेट्रोल, CNGच्या किमती प्रचंड वाढल्या आहेत. मात्र विष्णू शेटेसारखी माणसे या गोष्टीचा विचार न करता समाजाप्रती असणारी जाणीव लक्षात घेऊन माणुसकीच्या नात्याने अशी चांगली सेवा देण्याचे काम करत आहेत. विष्णू यांच्यामुळे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या ओळीची प्रचिती येते.
माझं नाव आहे विष्णू यशवंत शेटे. पंढरपुरात गेल्या 10 वर्षापासून मी अंध, अपंग, गर्भवती महिलांना मोफत सेवा देतो आहे. माझ्या रिक्षामध्ये फ्री वायफाय आहे, TV screen आहे, पेपर नॅपकिन आहे, लहान मुलाला चॉकलेट आहे, फिल्टर पाण्याची सोय आहे.
आपल्याला ही कल्पना कशी
मी गेल्या 6 वर्षापासून मी कोल्हापूरमध्ये सौंदर्य स्पर्धेसाठी जातो रिक्षेच्या. तिथं सौंदर्य रिक्षा स्पर्धामध्ये घेतली जाते कोल्हापूरमध्ये, राजू जाधव हे घेतात. त्यामुळं मला एक सवय लागली की ह्या रिक्षा सजावट स्पर्धेची, त्यामुळे मी रिक्षा सजवत आहे.
कुणाकुणाला मोफत सेवा देतो?
मी अंध, अपंग, गर्भवती महिलांना आणि रक्षाबंधन दिवशी मोफत सेवा देतो, रमजान ईद निमित्त मोफत सेवा देतो.